नमस्कार. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे, सुभाष शेतकऱ्यांचं नाव आहे श्री सुभाष फरगडे, गोंदवणी, श्रीरामपूर. बघू शकता आपण, केशर आंबा लोडिंग चालले आहे. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 15/6/2024ला हे लोडिंग चाललेलं आहे. केशर आंबा जर म्हटलं तर सदन पद्धतीने लागवड 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतराने लागवड करायची. एकरामध्ये आपल्याला ही जी रोपं बसतात. शेतकरी बंधू, आजचं जे लोडिंग चाललेलं आहे 15/6/2024ला श्री सुभाष फरगडे सरांनी जे नियोजन केले केशर आंब्याचं, ही लागवड 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6 या अंतराने लागवड करू शकतो आपण. सदन पद्धतीनं केशर आंबा लागवड, अल्ट्रा आयडेन्सिटी म्हणतात. यामध्ये आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. हे जे रोप आहे हे ओरिजिनल केशर आंब्याचं रोप आहे. 90 रुपये पोच होतं आहे जर आपण 1000च्या पुढं रोपं घेतली तर, कारण एकरामध्येही 650 रोपं बसतात. 12 बाय 6, 9 बाय 6वरती लावली तर 850 बसतात आणि 7 बाय 3 फुटावर लावली तर एकरामध्ये 2200 रोपं लागतात. तर सदन पद्धतीनं जी लागवड आहे त्यामध्ये रोपाची वाढ फास्ट होत्या आणि आपल्याला उत्पादन घेता येतं. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. ज्या प्रमाणात आपल्याला खत पाण्याचं नियोजन दिलेलं आहे त्या पद्धतीनंच आपण त्याला रोपाला खत पाण्याचं नियोजन केले की बाग डेव्हलप होते. आता ही रोपं आल्यानंतर एक 4 दिवस ठेवून नंतर लागवड करायची आहे. ओरिजिनल केशर कोकणातील आंबा रोप. तर आता आपण ही जी लागवड जर कमी अंतरावरती केली तर रोपामध्ये स्पर्धा तयार होते आणि आपल्याला अगदी पुढच्या वर्षी सरासरी झाडाला 2 ते 5 किलोपर्यंत आंबा घेता येतो चालू सीझनमध्ये, कारण रोप जवळ लावले की स्पर्धा तयार होते आणि कमी पाण्यामध्ये झाडं डेव्हलप होतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी खात्रीची रोपं देणार नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याला लागवडीपासून सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन हे सर्व मिळत असल्यामुळे रोपं लावते वेळी आपण खड्ड्यामध्ये 1.5 बाय 1.5चा खड्डा, शेणखत, निंबळ पेंड ठेवे टाकायचा आहे, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील, त्याचबरोबर 22 टीन आणि 19-19 हे सर्व प्रमाण आपल्याला लिहून दिलेलं असतं, त्याप्रमाणे आळवणी करायचं आहे. एक महिन्यानं शेंडा कट करून त्याला DAP ring पद्धतीने द्यायचा आहे. तसेच ज्यावेळी आपण झाडाचा शेंडा कट करतो त्यावेळी 3 पानं तिथली काढायची आहे, जेणेकरून त्याला 3D पद्धत म्हणतात, फुटवा यायला चालू होतो. तर अशा पद्धतीनं आपण लागवड करून आपल्याला अल्ट्रा आयडेन्सिटीवरती कमी अंतरावरती चांगलं उत्पादन मिळू शकतं. आता फरगडे सरांनी जी रोपं घेतलेली आहेत ती 1000 केशर आंब्याची रोपं आहेत, त्यांना 90 रुपये पोच बसलेला आहे.
खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. ज्या शेतकरी बंधूंनी अजून चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल व्हिडिओला, त्यांनी लाईक करायचं आहे. चॅनलला न विसरता सबस्क्राईब करायचं आहे. बघू शकतो आपण केशर आंबा लोडिंग 1000च्या पुढे घेतले तर 90 रुपये. आणि ही जी रोपं आहेत ही 1.25 वर्षाचं रोप आहे. रोपाची उंची 2-2.5 फूट आहे. बघू शकतोय. खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे फरगडे सरांचं लोडिंग अशा प्रकारचं पूर्ण होत आहे. बघू शकतो आपण केशर आंबा, त्याचबरोबर सरांनी इतर फळझाडे घेतलेले आहेत. तर आपले व्हिडिओ मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात शेतकरी बंधूंना समजण्यासाठी. त्याचबरोबर असं लोडिंग जे होत असतं, तर ही दोन रोपं काय ही बाजूला ठेव, ठेव बाजूला. बघू शकतोय अशा प्रकारचं जे आपल्याला खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आज दिनांक 15/6/2024चं लोडिंग श्री सुभाष फरगडे सर, श्रीरामपूर, सदन पद्धतीनं आंबा लागवड. अशा प्रकारची ही केशरची रोपं आहेत, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.